त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे. म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला पाहिजेत. आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना. कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला, धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आहे. आणि लगेच आज सरेंडर, त्याचं क्रमांकच बघा ना, 1 2 3 4 5, लगेच सरेंडर आज.
तुम्ही मुख्यमंत्र्यांवर
आणि आज सकाळी त्यांचे 150-200 समर्थक येतात, त्यांना मेसेज जातो शरण येणार आहे, पोलिसांना कळत नाही, CID ला कळत नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळत नाही. हे अपयश कुणाचं आहे मग?
नाही, मला सुद्धा आश्चर्य वाटलं का मी मगाशी तिथनंच क्रॉस झालो CIDच्या इथनं, मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं.
चौकशीचा पास झाला.
मी सुद्धा म्हटलं एकदम एवढी कशी गर्दी, आणि नंतर दुसऱ्या मिनिटात बघतो की शरण आले. आणि काल त्यांची बैठक, मीटिंग, काय काय सगळं चालू आहे सगळ्या गोष्टी. हे 3 दिवस पुण्यात आहेत, 3 दिवस पुण्यात आणि CIDला कळालं नाही.
राजे,
ती म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला की किती मोठं फेल्युअर आहे, मग हे फ्लॉ आहे हा.
राजे, तुम्ही पालकमंत्री पदाचा विषय काढलात म्हणून हा प्रश्न. मुख्यमंत्र्यांवर विश्वास देखील दाखवला. सुरेश धस मुंबईत बोलताना असं म्हणले की बीड जिल्ह्याचं पालकत्व म्हणजे पालकमंत्री पद फडणवीसांनी स्वीकारावं.
हे बघा, कोणीही घ्यावं, कोणी तिथं पालकमंत्री व्हावं, मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं, पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळवून द्यायचा असेल, धनंजय मुंडेंनी तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही. आणि जर काय मुख्यमंत्र्यांनी घेतलं पालकमंत्रीचं तिथं म्हणजे पद घेतलं तर आम्ही त्याला स्वागतच करू.
याच्यामध्ये कुठे शह काटशाचं राजकारण सुरू असतं मला वाटतं का?
काय म्हटलं?
शह काटशाचं राजकारण सुरू आहे काय वेगवेगळ्या या 2-3 पक्षांमध्ये? कारण एका बाजूला गुन्हा इतका गंभीर घडतो आणि त्याच्या आसपास घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या निश्चितपणे काहीतरी संशय निर्माण करणाऱ्या आहेत. मग दोघांना मंत्रिपद मिळतंय, मग मला मिळत नाही म्हणून मी काहीतरी बाहेर काढतोय, मग त्याला कुठेतरी हे सगळं.
नाही, पण नाही, मला असं वाटतं की ह्या राजकारणाच्या पलीकडच्या ह्या सगळे विषय झालेले आहेत. तुम्ही जर बीडचा आक्रोश, जनतेचा आक्रोश पाहिला, तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते. म्हणजे अजित पवार गटातले होते, तिथं शरद पवार गटातले होते, सगळ्या पक्षातले सगळे आलेले, सगळ्या पक्षातले, सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते. म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये ह्याच्यासाठी सगळ्यांचा एकसंघ निर्माण झालेला आहे. पण नुसतं एकसंघ सगळे एकत्र येऊन होणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा तिथे अँगल पाहिजे.
धनंजय
आणि ठराविक लोक म्हणतात जातीवळण द्यायला लागलेत, पण ते जातीवळणचा ह्याच्यात काही विषय नाहीत. अनेक लोक वंजारी समाजाचे सुद्धा तिथं उपस्थित होते. त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला आणि त्याचा खून केला. म्हणून याच्यात जातीवळण आणि किंवा राजकीय वळण देण्याचं काही गरज नाही.
धनंजय मुंडेंच्या विरोधात ना पिटिशन देखील दाखल करण्यात आलं की त्यांना मंत्रिपदावर राहू नये, कारण मंत्रिपदावर जर ते असतील तर या सगळ्या प्रकरणाचा योग्य तपास होणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं, मंत्रिपदावरून राजीनामा धनंजय मुंडेंनी द्यायला पाहिजे?
आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, सीआयडीकडे.